नमस्कार मैत्रिणींनो, आपण अक्रोडाचे आज फायदे पाहणार आहोत. चला तर मग ते कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये जीवनसत्वे, खनिजे, फायबर आणि हेल्दी फॅट्स यांसारखे अनेक प्रकारचे पोषक घटक आढळतात, जे मेंदूला तीक्ष्ण करतात. तसेच अक्रोड खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढतेच, त्याचबरोबर थायरॉईडसारख्या समस्याही दूर होतात. यासाठी रिकाम्या पोटी अक्रोड खावे. अक्रोड खाल्ल्याने अनेक आजार दूर होतात. वजन कमी करण्यातही याचा फायदा होतोच, तर कर्करोगापासून बचाव होतो. दररोज भिजवलेले अक्रोड खाल्ल्यास हाडांची आणि दातांची ताकद वाढते, तसेच वाढत्या वजनावर नियंत्रण ठेवता येते. त्यामुळे रोज भिजवलेले अक्रोड खावेतच. सकाळी रिकाम्या पोटी अक्रोडाचं सेवन केल्याने मधुमेहावर नियंत्रण ठेवता येते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करायला अजिबात विसरू नका.